नमस्कार. Screen time with Mukta मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आपलं सगळं जग, आपलं आयुष्य आत्ता ऑनलाईन झालंय. म्हणजे खरं तर कोरोनाच्या महामारीच्या आधीच आपण सगळे सतत ऑनलाईन होतो. आपल्या हातात गॅजेट्स होती, आपल्या मुलांच्या हातात गॅजेट्स होती. पण कोरोनानंतर विशेषतः आपलं सगळं जग ऑनलाईन जगाशी एकवटून गेलेलं आहे. मुलं ऑनलाईन आहेत, पालक ऑनलाईन आहेत, अगदी आजी आजोबा सुद्धा ऑनलाईन आहेत. पण आपल्या बरोबरच ह्या ऑनलाईन जगामध्ये अनेक भुरटे चोर, अनेक अट्टल गुन्हेगार सुद्धा फिरत असतात. हे सगळं अनेकदा आपल्यासाठी खूप काळजी करणारं असतं. आपली मुलं तिथे असतात, तिथे नेमकी ती कोणाला भेटतात, कोणाशी बोलतात, अनेक गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आणि मग मुलांना ऑनलाईन जगात किती वेळ जाऊ द्यायचं, तिथे ते सुरक्षित आहेत का नाहीत, नेमके तिथले प्रश्न काय आहेत, अशा सगळ्या विचारांनी पालकवर्ग हा सतावून गेलेला असतो. ऑनलाईन जगात मुलं एकटी असतात, ती तिथे एकटी फिरत असतात. म्हणूनच ऑनलाईन जगामध्ये नेमके काय धोके आहेत आणि सायबर सुरक्षा हा नेमका काय विषय आहे हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे. कारण मुलांच्या बाबतीत घडणारे गुन्हे ही काही दुर्मिळ गोष्ट आज राहिलेली नाहीये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो असं सांगतो, त्यांचा एक दोन हजार एकोणीसमध्ये रिपोर्ट आला होता. त्या रिपोर्टनुसार हा एक लाख मुलांच्या मागे दोन हजार अठरामध्ये एकतीस पॉईंट आठ एवढा क्राईम रेट होता आणि दोन हजार एकोणीसमध्ये हा क्राईम रेट तेहतीस पॉईंट दोन इतका झालेला होता. हे काही लहान आकडे नाहीयेत. त्यामुळे हा सगळा विषय नीट आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मुलांचे सायबर मित्र बनत जर आपण मुलांबरोबर सायबर जगात गेलो आणि मुलांनाही इथले धोके आणि इथली सुरक्षा समजावून सांगितली तर सायबर स्पेस आपल्या सगळ्यांसाठी सुरक्षित होऊ शकते. म्हणूनच हा सगळा विषय समजून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत सायबर लॉ एक्सपर्ट आणि ज्या अनेक वर्ष cyber safety ह्या विषयात काम करतायत अशा प्रसिद्ध advocate Vaishali Bhagwat madam. Bhagwat madam, तुमचं ह्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you Mukta.
आणि अग, पहिला प्रश्न हाच आहे की मुलांच्या बाबतीत घडणारे जे सायबर गुन्हे आहेत ते नेमक्या कुठल्या प्रकारचे असतात?
ह्या प्रश्नाचं अगदी थोडक्यात जर उत्तर द्यायचं तर मी पाच गुन्ह्यांची नावं घेते आणि मग त्या प्रत्येक गुन्ह्यांविषयी थोडंसं समजावून सांगते. सगळ्यात जास्त रिपोर्ट होणारा गुन्हा म्हणजे सायबर बुलिंग. त्याच्या खालोखाल सायबर ग्रूमिंग किंवा नुसतं ग्रूमिंग कधीतरी त्याला म्हणलं जातं. सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन सारखे गुन्हे पण खूप कॉमन आहेत मुलांच्या बाबतीमध्ये. सेक्स्टॉर्शन, रिव्हेंज पोर्न, रॅडिकलायझेशन किंवा आयडेंटिटी थेफ्ट अशी खरी वाटणारी जरा मोठी मोठी नावं आहेत, पण बऱ्याच वेळेला तुम्हाला वाचताना ही नावं समोर येणार आहेत. आणि मग मुलं कशी काय त्या गुन्ह्यामध्ये अडकतात किंवा विक्टिम्स होतात हे पण जरा थोडक्यामध्ये सांगते. सायबर बुलिंग ह्याचा अर्थ आहे, आपल्याला जास्त प्रचलित शब्द त्याचा रॅगिंग असा आहे आणि रॅगिंगच्या संदर्भातले कायदेही आपल्याकडे खूप वर्षांपासून आहेत. पण आता रॅगिंगचं दुसरं स्वरूप म्हणजे ऑनलाईन पद्धतीचं रॅगिंग आणि म्हणून त्याला सायबर बुलिंग असा हा शब्द वापरला जातो. अगदी शाळांमध्ये पहिली दुसरीपासून ते कॉलेजपर्यंत आपण ह्या गुन्ह्याचे विक्टिम्स मुलांमध्ये बघत राहतो. त्याला अनेक कारणं आहेत. एक म्हणजे बुलीज जे असतात ते एरवी ज्यांना जेव्हा फिजिकल बुलिंग करायचं असतं तेव्हा त्यांना स्ट्रॉंग असावं लागतं, त्यांना एका विशिष्ट पद्धतीने दिसावं लागतं. इंटरनेटवर सगळेच तसेच, सगळेच स्ट्रॉंग आहेत, सगळेच बुलिंग करू शकतात. त्यामुळे बुली हा कोणीही असू शकतो. आणि विक्टीम सुद्धा ज्यांना बरेच वेळेला स्वतःच्या आयडेंटिटी विषयीचे प्रश्न असतील किंवा थोडे इश्यूज असतील कॉन्फिडन्सचे, अशी मुलं त्याला बरेच वेळेला बळी पडलेली आपल्याला दिसतात. सायबर बुलिंग हा खूप उशिरा रिपोर्ट होतो. पालकांपर्यंत हा गुन्हा किंवा आपलं मूल त्याच्यामध्ये अडकलेले असं बरेच वेळेला पालकांना खूप उशिरा समजतं, जेव्हा खूप मोठ्या प्रमाणातले से साईन्स मुलांमध्ये दिसायला लागतात. मग ते शाळेत
Sample complete. Ready to continue?